नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ.
भारत देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा कार्यक्रमाअंतर्गत नमो नेत्र संजीवनी शिबिराचे आयोजन माननीय जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हा महिला मोर्चा अध्यक्षा मेघाराणी जाधव, गगनबावडा मंडल अध्यक्ष स्वप्नीलजी शिंदे यांच्या नियोजनात जिल्हास्तरावर नेत्र तपासणी शिबिर डॉक्टर अमित गडकर यांच्या सहकार्यातून जिल्हा चिटणीस तथा संयोजक नामदेवजी कांबळे यांच्या संयोजनात जाधव हॉस्पिटल, निवडे साळवण, तालुका गगनबावडा येथे घेण्यात आले. या शिबिरात एकशे बावन्न नागरिकांनी नेत्र तपासणीचा लाभ घेतला. यावेळी जिल्हा सरचिटणीस सौ सुशीला पाटील, जिल्हा महिला मोर्चा अध्यक्षा सौ मेघराणी जाधव, जिल्हा चिटणीस धीरज करलकर, नामदेव कांबळे, सौ रेखाताई नांगरे पाटील, गगनबावडा मंडल अध्यक्ष स्वप्नील शिंदे, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख प्रकाश उर्फ प्रल्हाद पाटील, समाजभूषण लालासो पोवार, विस्तारक अनिल पडवळ, कार्यालय प्रमुख ऋषिकेश पाटील, माननीय सभापती एकनाथ शिंदे, डॉक्टर गुरुप्रसाद जाधव, डॉक्टर अमोल जाधव, डॉक्टर लक्ष्मण पाटील, नारायण रावण, संजय शिंदे, प्रकाश जाधव, संग्राम देशमाने, परशुराम भोगावकर, अर्जुन पाटील, शशांक पारगावकर, मामू शेलार तसेच जिल्ह्यातील जिल्हा अधिक पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख व कार्यकर्ते उपस्थित होते. ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजन, ज्ञान, विज्ञान यासाठी आमचे चौदा वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे न्यूज दीनदयाळ हे यूट्यूब चॅनेल व दीनदयाळ न्यूज हे इंस्टाग्राम चॅनेल फॉलो व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार शून्य एक सत्याऐंशी शून्य सात.